नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये.
मला
खीर वाटप. शाळेच्या मॅडम आहे, ते आम्ही अंगणवाडीच्या बसलो जेवायला, आम्हाला खाऊ वाटप करतात.
तुम्हाला धरा ताट.
हे पहा जेवण.
पुन्हा नाही, पुन्हा संपून गेल्यावर.
मी आणलंय बटाटा. नग मला.
धरा तुम्हाला. आमची घेत नाही.
बघा किती, तरी पण आज माणसं कमी आहेत.
बेसन केलंय गाव.
त्यांना देव चपात्या पलीकडे.
मी काल व्हिडिओ काढत नव्हते. ह्या म्हणाले ह्या मावल्या काय झालं जा काढायचं का नाही, सगळे आपलीच माणसं आहे. म्हटलं ठीक आहे, यांच्या सहमतीनुसार मी व्हिडिओ काढते.
घरीच केली.
बघा पापड सुद्धा आणलेत रानामध्ये भाजून. म्हणजे रानात काम असं नाही की रानात काम करतो आम्ही काय बी खातो. पापड, लोणचं, खीर, 12 प्रकारच्या 12 भाज्या. बघा कोणाचं काय तर कोणाचं काय. बटाटा भाजलेला.
सकाळी काढला नाही. मग आता हे म्हणजे दुसऱ्या दिवशी बघू निवांत.
पहा शेतात कसा दिवस जातो काही कळत नाही आहे.
मग चहा पाणी झालं, इकडं तिकडं सारख्या हिंडल्या इकडं सांगा बरं नाटक
आणि हे लोक सारखं सारखं करतात. आपण कधीतरी बघा, मी जास्त काही कांदे बिंदे काटायला कधीच जास्त गेले जातच नाही, म्हणजे जाण्यातच नाही.
आणि लय कुठली पडली चहा प्या
2 वर्षापूर्वी फक्त पहिल्यांदा मावस बहिणीकडे कांदे काटलेले आणि आता म्हणजे ती बहीणच होती यांची त्यांच्याकडे आणि आता यांच्याकडे.
नाटाने तेव्हाच हे पोरगं पडला. लय कुठली सांगा सांगा मावशी याच्या अंगावरून वरून पाठवून लय कुठली पडून गेली.
तरी पण आहे आपण.
आणि त्याच टायमाला ते पोरगं पडलं आणि काय तिथून उठून गेली.
मी सांगाल तुम्हाला तर मी एवढी ॲक्टिव्ह आहे ना, फक्त नजरेने पाहिलं ना तरी मी ते काम करू शकते.
उठून गेली पुन्हा कुठं गेली बाळानाच्या घरी गेली, कुठं गेली कोणाचं तवर तर लगेच कळालं तिथून उठून गेली.
हां, 19-20 होऊ शकतं, पण बघा मी पण माझ्या इतर बायकांच्या मी बरोबरच असते आणि मला खूप छान वाटतं. हे ग्लब माझे बरं झालं, ह्या ग्लबमुळे थोडासा मला आधार मिळतो, कारण का मला विळीची सवय नाही आहे.
रडू म्हणजे भीती तिला म्हणजे पोरं होती तिची बघून बघून शिवायची तिला भेटून आणि पण माया पण आहे त्यांना सगुणाला भेटायची इथं आलते
खरचटलं की ग्लबलाच खरचटते, माझ्या हाताला इजा होत नाही आहे म्हणून एवढे ग्लब फाटलेत.
सगुणा नाही, सगुणाचं नाही, ते वारीतलं कोणाचं नवरा.
आणि जर ग्लब नसते ना तर माझ्या हाताला फार विळी लागली असती बरं का. कुठे कुठे असं जागोजागी मला खरचटलं वगैरे असते विळा, पण ठीक आहे.
म्हणले जणू त्यांना मी त्यांना म्हणले गैंदा तिकडे भेटायचं ना आपण तरी म्हणतो तर आपण तरी म्हणतो चाललाय पण एक जण जाईल आणि एक जण राहील.
बघा अशा प्रकारे मी कांदा काटायला आलेली आहे.
पण गड्या ती ती एकटी जाऊन द्या, पण पोपट बापू बी होता ना बाहेर ते बी यायचं बाहेर मागं तसं काही बी असतं, सगळी पोरं येणार
माझ्या मागे पुढे पण महिला आहेत, पण कुठे एवढा वेळ आहे सगळ्यांचा व्हिडिओ काढायला, जो तो आपापल्या कामाधंद्यामध्ये, आपापल्या कामामध्ये. तशीच मी पण माझ्या कामामध्येच मग्न आहे.
पुण्याला जाणार, पुण्याहून
<clears throat> एकदा का कांद्याचा ढिगारा टाकला की तास दीड तास, तास तास बसावं लागतं एका ढिगाऱ्यावर. कोणतंच काम सुखाचं नाही आहे हो. बसून बसून पण सगळी मानपाट भरून येते एकदम. असं घरी आलं की चांगलं वाटतं, तासभर पडावा. कोणतंच काम सुखाचं नाही आहे. असं वाटतं हे नाही ते बरं, ते नाही, खुरपणी बरं. खुरपायला काय सगळ्या पूर्ण शेतात रांगावं लागतंय खुरपायचं म्हटलं तर. आणि ज्वारी तर काय चिप्पाडा, प्रत्येक चिप्पाड्याला बळ दाखवावं लागतं. तसंच ह्या आहे प्रत्येक काम तसंच आहे आपापल्यापणे. पण कांदे काटायचं जरा ठीक वाटलं मला, इझिली वाटलं.
घर होतं तिथून इथपर्यंत कुठून राहिली का एक असल्यासारखं
अशा प्रकारे मी कांदे काटते. आणि तुम्हाला तर सगळं माहितीच आहे, तुम्ही पण शेतकरी महिला आहेत. वा, मोबाईल मागे पुढे होतोय, पण ठीक आहे.
चालले रस्त्यावर.
मागे पण माझ्या आहे बरं का बाई, ती म्हणते ओ मला काय, मला असं कोणी म्हणलंच नाही मला दाखवू नका वगैरे.
दुसऱ्या दिवशी देवाने बघायचं बघायचं आणलं.
सगळ्या बायका म्हणतात नाही आमचाही व्हिडिओ काढा.
बरं लेकरांचं चांगलं आहे म्हणूनच माणूस म्हणतो ना माझं राज्य आहे म्हणून.
तसंच
जाऊन दे बाय, लय नजर लागते, लय बी नाही करायचं माणसाने म्हणायचं नाही, लय नजर लागते बाय, कुणाची कशी आणि कुणाची कशी. प्रपंचाला बिचारी गेली ना जीवाची.
हा.
शेतामध्ये दिवसभर महिलाची चर्चा, कोणाचं सुख झालं असो किंवा दुःख झालं, एका एक दुःख झालं, दुःखद निधन झालं. फार मोठा मुलगा होता, छोटी छोटी दोन मुलं आहेत, तर त्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला आणि ते त्यांच्या परिवारासाठी सगळेजण हळहळ व्यक्त करतात.
पण लगेच थोडंसं काय दुखत असलं तरी लगेच यायचं, बघायचं, उठल्या लेकाने लगेच न्यायचं, आणायचं.
त्यांची आई सांगायची माझ्यापेक्षा चांगलं कोणाचं नाही, असं तसं. मग मला पण वाटतं असं कशाला बोलायचं वारंवार, नजर लागल्यासारखं स्वतःला असं महिला म्हणतात. तर ठीक आहे म्हटलं, तीच गोष्ट खरं आहे. सगळ्या महिला हळहळ व्यक्त करतात.
असं वाटलं आता आपल्यालाच एवढं वाईट वाटतंय, त्या त्यांच्या घरच्यांना
फार तरुण मुलगा होता, जास्त वय पण नव्हतं. आणि
कोण सांगायला
किती वाईट वाटत असेल.
परवाच्या कार्यक्रमामध्ये फार त्याने पुढे पुढे केलं होतं त्या वर्षश्राद्धाला, गुरुवारी बुधवारी पुढे पुढे गेलं आणि गुरुवारी तर बिचाराचा ॲक्सिडेंट झाला.
आता म्हणला वहिनी तुला म्हणला अशी भाजी आणायची टेन्शन होतं, मला काहीच कमी पडत नाही.
त्याच्यामुळे सगळे हळहळ व्यक्त करतात.
कसलं टेन्शन नव्हतं
मला हे ऐकून वाईट वाटलेलं आहे. बिचाराचा परमेश्वर त्याच्या आत्म्याला शांती देवो, बस, बाकी काय नाही.
काहीच कमी पडत. आई बापाला बी दुखवायचं नाही. इथून निवद दाखविलं, निवद दाखवून करमाळ्याला गेला, जणू करमाळ्याहून बापाची औषधं आणली, आणून जेवला, तिथून मुंजेवाडीला गेला. सकाळ तिथं आई बापापाशी हो सकाळच्याला उठला, सकाळच्याला उठून शोभवाडीला त्या बाळूमामाची आरती करून हिथं आला.
एकाचा ॲक्सिडेंट झाला त्याचा विषय चाललाय चर्चा.
आम्ही तर पारसं काढलं होतं तोवर इतकं उरकिलं त्याने त्या दिवशी. इतकं उरकून तिथून मुंजेवाडीतनं त्या शोभवाडीला जाऊन त्या बाळूमामाची आरती करून तिथून महागारी येऊन हिथं आला. हिथं आईच्या पाया पडायच्या बाळूअण्णाच्या गोठ्यावर गेला. बाळूअण्णाच्या गोठ्यावर आला, इथं बिजूबाईच्या तिथं वैसाबाईच्या तिथं गेला, तिथं सगळ्यांच्या पाया पडला. आणि तासात तर तिथं त्या ह्यात गेला. मग काय त्याला बोलिवलंच होतं का काय काय किंवा तेवढ्या टायमात तिथं.
आणि किती तासात का 1.5 तासात का तिथं गेला जणू ती.
नुसता गेला दिवशी मग वेळ झाला असेल.
फोन आला ना लगेच, मग तेवढ्या टायमात गेला म्हणून ती तिथं गेलेला. तितकं उरकिलं त्याने. आणि गार लागते वैसा ते म्हणली. आणि बंट्या म्हणतोय म्हणली तरी बी अगं ह्यांना म्हणला पैशाच्या पुढं जीवाची किंमत नाही म्हणला ह्यांना, म्हणजे लवकर निघाला होता म्हणून. आणि सगळी पोरं जायची होती व महाग सगळी. मग आम्ही काय सांगते, मुंजावाडीतनं चोबवाडीला गेला, तिथं त्या बाळूमामाची आरती घेतली, तिथून आला, इथं बाळू अण्णाच्या गोट्यावर गेला.
बाळू मामा चोबवाडीला आहे का? बाळू मामा ते मेंढर वगैरे असतात ते.
हा हा, त्यांचं ठाणं जणू आता तिथं प्रसन्न झालं कुणाला तरी.
होय.
आणि तिथं जाऊन तिथली सहाची आरती करून तिथून येऊन पुन्हा बाळू अण्णाच्या वस्तीवर जाऊन त्यांना बोलून भाभीला 2000 देऊन सगळ्याच्या पाया पडून
बाळू मामाच्या नावाने चांग भले.
2000 भाभीला दिले. आणि तिथून आला, तिथून येऊन त्यांनी इकडं खाली येऊन सुदामाबाच्या घरी जाऊन बिर्याणी तिथं जाऊन सगळ्याच्या पाया पडून तितक्या लवकर इथून गेला. आणि इथून तासात सव्वा तासात त्यांनी शिक्रापूर गाठलं.
भाजी बाव बाव तिथंच असेल सांगा. हा.
अशा प्रकारे कांदे काटायचे.
काय बी द्यायची त्या भाजीला आणून खायला.
मित्रांनो, चहा पाणी झालं, फ्रेश झाले, आंघोळ केली आलेल्या गरम पाण्याने, डेटॉल टाकून टिकली नाही लावली. देवळातनं आले तरी पण आता ठीक आहे. सो मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. आपल्या ब्रुनो जेवण करतो, ते एवढ्या वेळ धिंगाणा घातला, हे सगळं फाडून टाकले बघा. हे ब्रुनोने बघा ना हे काय केले, तुम्हाला मी दाखवते. ब्रुनोने हे बघा कशी वाट लावली सगळे, बघा सगळं फाडून टाकलं हे. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. उद्या शेतामध्ये काय असणार आहे मला माहिती आहे, पण तुम्ही पाहायला विसरू नका उद्या.